जंगम गोंडियन युवा दल नाचनगाव यांच्या वतीने आदिवासी लोकनृत्य व रूढी परंपराप्रमाणे गोंडी लकडा वाद वाजवून लोकनायक बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्यात आली. आज लोकनायक बिरसा मुंडा यांची जयंती जंगम गोंडियन युवा दलच्या वतीने साजरी करण्यात आली असून राष्ट्रीय ओबीसी मुक्ती मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तुषार पेंढारकर यांच्या हस्ते प्रतिमेचे व झेंड्याचे पूजन करण्यात आले. सोबतच नरेश मसराम यांचे नुकतेच सर्पदंशामुळे मृत्यू झाला होता, त्यामुळे त्यांना सुद्धा भावपूर्ण श्रद्धांजली देण्यात आली. लोकनायक बिरसा मुंडा यांच्या जयंती दिनानिमित्त तुषार पेंढारकर यांनी मार्गदर्शन करताना असे म्हटले की, अशिक्षित आदिवासींवर इंग्रजाकडून होणारा अत्याचार पाहून इंग्रज अधिकाऱ्यांना धडा शिकवण्याचा विचार त्यांनी केला. लोकनायक बिरसा मुंडांनी गोळगोडा गावातील स्वामी आनंद पांडे यांना गुरुस्थानी मानले होते. त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या सहकार्यांच्या बळावर इंग्रज सरकारच्या अन्यायाविरोधात सन 1975 यावर्षी क्रांती सुरू केली. म्हणून संपूर्ण जग त्यांना महान क्रांतिकारी जननायक म्हटले जाते. या कार्यक्रमाला अशोक आटबैले, भाऊराव पारिसे, गोपाल कडव, गजानन मसराम, रवींद्र उईके, कपिल नैताम, शुभम मसराम, प्रवीण कौराती, गजानन कन्नाके, दिलीप सयाम आदींची उपस्थिती होती.
ताज्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि रहा अपडेटेड.